अरे जगाच्या पाठीवरती माझ्या मायबापानो असा क्रूर मृत्यू आपल्या देशासाठी, देवासाठी, धर्मासाठी, सत्व स्वाभिमानासाठी, हिंदू स्वराज्यासाठी पत्करलेला संभाजी राजा हा अलौकिक मरण आहे. पहिल्या दिवशी पकडल्यापासून शेवटच्या दिवशी तुकडे करेपर्यंत रोज मृत्यूच्या दिशेने बलिदानाच्या मार्गावरती एक एक अवयव तोडला जातोय, नाश होतोय, क्रूर अत्याचार होत आहेत. हे झुकले नाही, दमले नाही, नमले नाहीत, माघार नाही, शरण नाही. किती किती अरे तलवारीपेक्षा धारदार, बाणापेक्षा टोकदार, सूर्याच्या चटका लावील असला सगळा आतला आग रगठग आहे त्यांच्यात. शिवछत्रपतींचा छावा बलिदान एके दिवशी झालेलं नाहीये. पकडल्या क्षणापासून शेवटच्या दिवसापर्यंत 30 दिवस बलिदानाच्या मृत्यूच्या मार्गावरती बलिदान करत चाललाय. एक दिवशी त्यांची